आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
असं मला वाटतंय.
हं.
कदाचित महायुतीच्या सगळ्याच जा जाहीर जागा या अठ्ठावीस तारखेला होतील असं अजितदादांनी आत्ता सांगितलं, मी टी व्हीवर मला समजलं. अठ्ठावीस तारखेला किंवा आज संध्याकाळपर्यंत जाहीर होईल.
मागच्या वेळी महा म्हणजे महामेळावा झाला असेल, महासेनी दरबारला झाला, त्यावेळी तुमचं तिकीट जवळपास दोघांचं फायनल झालं असताना एवढा गोंधळ असा का केला होता तसा?
नाही, ही युती आहे. या युतीमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शिवसेना पक्ष आहे. आम्ही जरी विद्यमान खासदार असलो तरीसुद्धा पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला आपल्या पक्षाला तिकीट मिळावं असं साहजिकच वाटतं. आणि जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत हे सगळे पक्ष प्रयत्न करत राहतात. आणि म्हणून गोंधळ फार मोठा झाला आहे असं नाही. आम्हाला आश्वस्त आधीच केलं गेलं आहे, आत्ताही आश्वस्त केलं गेलं आहे. त्यामुळे उमेदवारी मलाच मिळणार आहे मी वारंवार सांगत आलेलो आहे. आजसुद्धा मला या निमित्तानं सांगायचं आहे, तिकीट हे आज किंवा दोन दिवसात जाहीर होईल उमेदवारी. पण ही होत असताना दुसऱ्या पक्षाने मागितलं म्हणजे त्यात काही गैर आहे असं मी मानत नाही.
काल एक बा बातमी तुमची होती की बाबा झालं फायनल म्हणून साहेबांनी.
तर तेच मी आपल्याला बोललो. काल रात काल शिंदे साहेबांचा मला फोन आला, तुमचं आता उमेदवारी फायनल झालेली आहे आणि तुम्ही कामाला लागा.
हं.
मी त्यांना सांगितलं, साहेब इथं कोल्हापुरामध्ये अजून जाहीर झाल्याशिवाय उमेदवार मानायला तयार नाही, त्यामुळे लवकरात लवकर जाहीर झालं तर बरं होईल. ते म्हणजे दोन दिवसात जाहीर होईल, पण तुम्ही काम थांबवू नका, अशा पद्धतीच्या सूचना मला त्यांनी दिल्या.
आता मतदारसंघात आता जवळपास कार्यकर्ते कामाला लागले आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना सूचना दिल्या का?
बरोबर. सूचना दिल्या. कालच संध्याकाळी मी राष्ट्रवादीचे नेते आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांची भेट घेतली. त्याचनंतर मी राष्ट् राज्यसभेचे खासदार मुन्ना महाडिक साहेबांची भेट घेतली. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाची एक मिटिंग बोलवा, कार्यकर्त्यांची, नगरसेवकांची, विशेषतः kolhapur शहरातली, आणि मग त्यानंतर ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग बोलवा, या पद्धतीची चर्चा आमची झाली. त्यांनी सांगितलं की आज जर माझ्या नावाची घोषणा झाली तर उद्यापासूनच त्या मिटिंग चालू करू. आत्ताच ज्या दोन उद्या मी मिटिंग ठेवल्या होत्या, मुश्रीफ साहेबांचा फोन आत्ताच आला होता, एकोणतीस तारखेला आपण त्या मिटिंग घेऊया असं त्यांनी मला तारीख दिली. आणि म्हणून या उमेदवारी जाहीर होता क्षणीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष अतिशय जोमानं कामाला लागणार आहे. माझ्या या शहरातले माजी aamdar आणि नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर साहेब यांच्या वडिलांचं दुःखद निधन झाल्यामुळं थोडीशी अडचण मला शिवसेनेची शहरामध्ये येते, पण ग्रामीण भागामध्ये हे काम आता सगळीकडे सुरू झालेलं आहे.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.